ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आठवण राहत नाही, म्हणजे कुठल्याही गोष्टीची आठवण राहत नाही. विसराळूपणा आणि खूप पालकांच्या पण तक्रारी आहेत की मुलांच्या डोक्यात राहत नाही अभ्यास केलेला, त्यावर काही उपाय सांगा. तर मी सांगतो उपाय. त्याला औषध वगैरे काही लागत नाही, फक्त काय करायचं ते सांगतो. होतं काय, एक आपल्याकडे म्हण आहे की वाहता मळा आणि गाता गळा. याचा अर्थ काय माहिती आहे का? की मळा जर चांगला फुलवायचा असेल तर मळा सतत व्हायला पाहिजे, पाणी व्यवस्थापन जिथले तर दिलं पाहिजे, तेव्हा मळा फुलतो. आणि गळा, गाता गळा, सतत गायलं पाहिजे, रियाज केला पाहिजे, त्यावेळेस गळा हा फुलतो, गळा गोड होतो, स्वर व्यवस्थित लागतो. गायकानं सतत रियाज केला पाहिजे. जो मळा फुलवतो त्यानं दररोज दररोज निरीक्षण केलं पाहिजे, मळा सतत वाहता ठेवला पाहिजे. हे आज पाणी दिलं, इकडलं द्यायचं, तिकडं द्यायचं, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, दररोज त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि गायकानं गळ्याकडे तसं आपण आपल्या लक्षात राहत नाही ना, आपल्या लक्षात राहत नाही त्याचं कारण सांगतो. आजकाल जास्त लक्षात राहीना गेले बऱ्याचशा गोष्टी. पहिली गोष्ट मोबाईल. आता मोबाईलचं काय आलं म्हणता, त्याचे सांगतो. आपण कुठली गोष्ट जर कोणी काही विचारलं, गणित एखाद्या वेळेस विचारलं काहीतरी, अरे किती रे, तर लगेच आपण काय करतो, मोबाईल काढतो आणि लगेच टिक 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 करतो. म्हणजे आपल्या मेंदूला ताणच द्यायचा नाही. काही गोष्ट कोणी विचारले की लगेच गुगलवर लगेच सर्च करतो.
ठीक आहे, आधुनिक साधन आहे, ते वापर करायचा, परंतु आपल्या मेमरीला कधीतरी ताण द्या ना थोडंसं. ह्या गोष्टी होत असल्यामुळे आता मुलांच्या बाबतीत पण तेच होतं. विद्यार्थी लोक काय करायलेत, कुठल्या प्रश्नाचं उत्तर काही शोधायचं, वाचन वगैरे करायचं नाही. अगर वाचन केलं तर लक्षातच राहत नाही, तर प्रश्नाचं उत्तर लगेच सर्च करतात गुगलवर की उत्तर, म्हणजे मेंदूला ताणच द्यायचा नाही, मेंदू तसाच गंज ठेवायचा. मी सोपं सांगतोय तुम्हाला. यामुळं काय होईल, आपला मेंदू ग्रहण क्षमताची त्याची जी आहे मेंदूची ग्रहण क्षमता ही कमी होत चालली. आता समजा तुम्ही महिला असाल, तुम्ही सतत स्वयंपाक करताना जी भाकरी करता, अगर पोळ्या लाटता, तुम्हाला दररोजचा जी सराव असतो पोळ्या लाटण्याचा, ती गोल गरगरीत पोळी होते, चपकास होते, व्यवस्थित होते का नाही? आणि कधीतरी महिना दोन महिन्यानं कधीतरी केलं तर तुम्हाला ती जमती का पोळी? मान्य नाही, व्यवस्थित येणार नाही. महाराष्ट्राचा नकाशा होईल अगर भारताचा नकाशा होईल, होतो का नाही? तसं अगर कुठलंही काय बनवत आहे, कुठले व्यक्ती असेल, कुठल्या कामामध्ये कुठली कलाकृती करत असेल, त्याचा जर सतत सराव असेल ना तर ती चांगली कलाकृती होते. हे तुम्हाला पण माहीत आहे. कुणी शाळा कॉलेजमध्ये शिकवत असेल, चांगला दररोजची दररोज त्याचा रियाज करत असेल तर त्याची शिकवण्याची जी क्वालिटी आहे, जी पद्धत आहे ती सुधारते, चांगलं शिकवतो तो. म्हणजे प्रत्येक कामाला आपला सराव लागतो, प्रत्येक कामाला, कुठलीही गोष्ट असेल, शेतकरी असेल, कुणी असेल, बिझनेसमॅन, सतत त्याच्यामध्ये राहिल्यानंतर ते सरावातून ते आपल्याला प्रॅक्टिस होते. खेळाडू असेल तो सतत त्याचा रियाज केला पाहिजे त्यानं, म्हणजे तो व्यवस्थित खेळेल. काही जे असेल ते असेल, तुम्ही जे गोष्ट सतत करतात, रियाज करता, ती गोष्ट तुम्हाला परफेक्ट येते, व्यवस्थित येते, हे मी मान्य आहे तुम्हाला. मग तसंच आपल्या मेंदूच्या बाबतीत आहे. आता आजकाल तुम्ही प्रत्येक गोष्ट मोबाईलवर सर्च करता आणि म्हणजे मेंदूला ताणच देत नाहीत. त्यामुळं होईलय काय की मेंदूची जी ग्रहण क्षमता आहे, जी साठवण क्षमता आहे ती कमी होत चालली. कधीतरी तुम्ही काहीतरी गोष्ट आठवता का? नाहीच आठवत, लगेच मोबाईल आहे आपल्याकडे. ठीक आहे, <clears throat> आपल्या नाही खूप नसेल तर बघू शकतोत ना, आम्ही करतोत ना तसं. कधी काही गोष्ट आपल्याला पोथीपुराणातलं काही हवं असेल तर बघण्याचा प्रयत्न करतो, पण होता येईल तेवढं आम्ही काय करतो, आमच्या आमच्या मेंदूला विचारण्याचा प्रयत्न करतो, आपण कधी काय वाचलं होतं काय वगैरे. आता मुलं काय करायला, प्रत्येक उत्तर ही मोबाईलमध्ये पाहतात.
तुम्ही वाचन केले ना, पुस्तक वाचन केले ना तुम्ही तुमच्या अभ्यासाचं, मग तुम्ही ते आठवा ना. ठीक आहे, तुम्ही एक पेज वाचलं, पूर्ण पेज नाही लक्षात राहिलं तुमच्या, ठीक नाही, पण थोडं तरी तुम्हाला आठवा ना. आता पहिल्या वेळेस तुम्हाला एक 5% आठवेल, दुसऱ्या जरा सरावातून अजून 10% आठवेल. तसं सराव करत करत गेल्यानंतर तुम्हाला अख्खं पेज आठवेल. लक्षात घ्या, सराव जर केला ना, मेंदूला सवय लावली तर ते अभ्यास पूर्ण तुमच्या लक्षात राहू शकतो. तुम्हाला मोबाईलवर सर्च करण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही ही अशी सवय ठेवल्यामुळे तुम्ही परीक्षेत काय मोबाईल घेऊन जाणार आहेत तिथे? ह्या मेंदूमध्ये साठवा ते अभ्यास. हे झालं विद्यार्थ्यांसाठी. आता वयस्कर माणसं असतील, घरातील महिला असतील, पुरुष असतील, बऱ्याच गोष्टी आठवत नाही त्यांना. तर तुम्ही काय करायचं? तुम्हाला हे जर सवय झाली असेल, अगर वयानुसार तुमचा मेंदू काम करत नसेल, तर तुम्हाला सुद्धा एक सांगतो सोपी गोष्ट करायला. भक्ती मार्गातला माणूस आहे मी. तुम्ही एखादा अभंग, मंत्र काय जे असेल ते वाचून घ्या आणि पाठ करा, पाठांतर करा आणि ते आठवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे तुमच्या मेंदूला सवय लागेल ग्रहण करण्याची. मग तुम्हाला ह्या अशा गोष्टी, विसराळूपणाच्या गोष्टी होणार नाहीत. चांगलं साहित्य उगाच अगर तुम्हाला काय जे आवडत आहे का चांगलं बरं का, ते तुम्ही आठवा. देवाचे कुठले काही असतील, गोष्टी असतील, कथानक असेल, काही असेल, ते वाचून घ्या आणि आठवण्याचा प्रयत्न करा. आठवलं की मग सवय लागेल तुमच्या मेंदूला, मग तुमचा हा विसराळूपणा हा दूर होऊन जाईल. पण तुम्ही असं करत नाहीत ना, सतत त्या मोबाईलमध्ये बघत राहता, आपल्या मेंदूला काहीच लोड देत नाहीत. आणि असं लोड न दिल्यामुळं काय होतं, मेंदू आपला चिडचिड चिडचिड करतो, मेंदूला व्यायाम भेटत नाही, टेन्शन येतं थोडं काही बोललं की. मेंदूला सुद्धा व्यायाम लागतो दररोजची दररोज काही ना काही आठवण्याचं. प्रत्येक अवयवाला व्यायाम लागतो, प्रत्येक प्रत्येक गोष्टीला. आता बऱ्याच जणांना ऐकण्याचा प्रॉब्लेम येतो, तर त्यानं काय करायला पाहिजे की शांत बसून, खूप शांतमध्ये रात्रीच्या वेळी बसलात तर कुठे समजा शहरात असेल तर तुम्हाला दुसरा आवाज येईल, पण आमच्या खेड्यामध्ये वगैरे असेल तर त्यांना दूरवर कुठेतरी रातकडे वरडण्याची असं आवाज येईल त्यांचा.
कुठला तरी आवाज येईल, बारीक बारीक लक्ष द्यायचं, बारीक बारीक, की तुमचा मेंदू काम करेल, ग्रहण क्षमता वाढेल, ऐकण्याची क्षमता वाढेल. आपण करत नाहीत. हेडफोन लावतो, डन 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 लावतोय. हे पडद्याला विजा होण्यापर्यंत तुम्ही वाजवता कानामध्ये. आम्ही पण हेडफोन लावतो, कधी ऐकाय नाही तर लावतोच ना. मी कुठं म्हटलं आधुनिक यंत्रणा आहे, वापर करतो, पण मर्यादित आवाज असतो. आपल्याला काय ऐकून घेणं की असं धड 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 डिश्क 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 चालेल असतंय. मला एक जण परवाच्या दिवशी लावला, म्हणलं बघा कसं वाजतंय माझा हेडफोन, आमचा कामाला होते तिथं नुसतं लावल्यानंतर माझं कान असं झालं. आणि तुम्हाला त्या सवयी लागल्या तर थोडं तेवढं क्षमतेचा आवाज ऐकण्याची की तुमचा बहिरेपणा वाढला, तुम्हाला हळू बोललेलं ऐकता येणार नाही, कुठलं लांबचं ऐकता येणार नाही, ही कानाचा दोष होईल तसा तयार. शांत बसून दूरवरचं ऐकण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रत्येक गोष्टीत आपले अवयव आहेत ना, त्यांना सगळं असं त्याचा सराव करायला पाहिजे ना. जसं वय वाढलंय त्यांनी करायला पाहिजे. आता डोळ्याच्या बाबतीतलं सांगतो तुम्हाला. आता मी तर तुम्हाला खूप दिवसापासून मी थोडंसं डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, शुगरमुळे झाला आहे असं तसं मी तुम्हाला खूप वेळा बोललेलो आहे मी. आता आपल्याला सुद्धा, आता मी काय करतो, लोकांच्या मनात माझं खूप बरं आहे, ऐकलं का, त्या आजारापासून मी आता रस्त्याने चाललो ना, मी खूप दूरची वस्तू पाहण्याचा प्रयत्न करतो, खूप दूरची, ती दिसत नसली तर प्रयत्न करतो बारीक. अथवा बाहेर मंदिराकडे असलो तर चांदण्या तारे जे आहेत ना, उगा प्रयत्न करतो, असा बारीक बघण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, तुमच्या डोळ्याची क्षमता वाढते. दिसण्याचा जे प्रॉब्लेम आहेत ना ते दूर होतील, कमी होतील तुमचे. अशा गोष्टीत म्हणून तर म्हणत नाहीत का आपण जवळून दुरून मोबाईल पाहू नका, टीव्ही जवळून पाहू नका. त्याचे कारण तीच आहे, आपल्या जवळची सवय लागली ना त्याला आपल्या दूरचं दिसणार नाही ना. अशा अनेक गोष्टी आहेत. आता चालण्याचं सुद्धा सांगतो तुम्हाला. आता मी चालतो दररोज समजा, आता खूप लोक असतील चालणारी, तुम्हाला चालण्याचा जर सराव असेल ना तर तुमचे पाय थकणार नाहीत, पाय कार्यक्षम वाढेल, कार्यक्षमता वाढेल त्याची. तुम्ही चालण्याचा सराव ठेवला तर, दररोज नियमितपणे चाललात तर.
प्रत्येक गोष्टीचं तुमचं पाय दुखणार नाहीत. हाताचा सराव काही केला तर हाताचा सराव करा तुम्ही. व्यायामाचा तर हा विषय राहिला, पण तुम्ही अशा बऱ्याच गोष्टीचा स्थिर पडून राहायचं आपलं वरी तोंड करून. प्रत्येक जे अवयव आहेत आपले त्यांना सवय ठेवा कामाच्या. वय वाढलं असेल तरी तुमच्या सवयी ठेवा, नक्कीच ते कार्यक्षम होतील आणि बरेच दिवस ते व्यवस्थित चालतील. एवढंच मला सांगायचंय. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही आपला. याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत.